राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा संप मागे, अर्थसंकल्पीय अधिवेशनापर्यंत आंदोलन स्थगित. मुख्यमंत्र्यांच्या निवेदनानंतर सरकारी कर्मचाऱ्यांची माघार. राजेश टोपेंना बबनराव लोणीकरांकडून शिवीगाळ, कथित ऑडिओ क्लिप व्हायरल. जालना जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीवरून संघर्ष, तर शिवीगाळ केली नसल्याचा लोणीकरांचा दावा. अजित पवार भाजपचे उपमुख्यमंत्री, राऊतांचा हल्लाबोल, तर सोम्या गोम्याच्या आरोपांना उत्तर देत नाही, अजितदादांचा पलटवार. PhD वक्तव्याप्रकरणी व्यक्त केली दिलगिरी. महादेव ॲपच्या पैशाचं दाऊदशी कनेक्शन, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचा आरोप, तर ऑनलाईन जुगार बंदीसाठी कायदा करावा, पृथ्वीराज चव्हाणांची मागणी. भुजबळांचं विधान येडपटासारखं, त्यांना गोळ्या कोण मारणार, जरांगेंचा घणाघात, तर ज्या पोलिसांना माहिती दिली त्याचं नाव जाहीर करा, जरांगेंचं आव्हान. राज्य सरकार धनगर आरक्षणाची कायदेशीर लढाई लढणार, मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीत निर्णय, गोपीचंद पडळकरांची माहिती. घुसखोरी प्रकरणी संसदेत विरोधकांचा गोंधळ, काँग्रेस आणि तृणमूलसह 15 खासदारांवर निलंबनाची कारवाई.